याच्यातून काय फळ मिळणार आहे? काहीच फळ नाही. आणि वादाचं फळ एकच आहे, नाश. आणि प्रेमाच्या फळाला लय मोठं फळ आहे ते. तर ते प्रेमानं माणसाचं अंतकरण जिंकलं की ते फळ वेगळं आहे. म्हणून माझं मत आहे तुम्ही सावध व्हा. नाथ महाराजांनी सांगितलेल्या त्या शिष्याने ती जसं सावध झालं तसं तुम्ही सावध होताल. आजच मला वाटतं कार्यक्रमाची सुरुवात झाली कोकणगावला. म्हणजे प्रवचन ही करणं धोक्याचं काम होतं. मी सुद्धा नव्हतो, पण मी परवा मालेगावला कीर्तन केलं एक. असंच गावानं सांगितलं करायचं आहे आम्हाला. लोक या निमित्तानं तरी एकत्र लांब लांब बसून का होईना येले. फार मेंदूची कॅपॅसिटी बिघडली. आम्ही मग त्यांना संकल्प करायला लावला, ए बाबा बाकीचं काही नाही, मी कशाला आलोय, मी देव नाही सांगायला आलो, तुम्ही देव व्हा हे सांगायला. कसे व्हा देव? सगळं दूर ठेवायचं इथून पुढं. हे सगळं तुम्हाला सांगतो बाबा, सगळ्यांना, तुम्हाला तर मागं नसेल कळत, पण आता मी तुम्हाला माझे वैयक्तिक वाद सांगतो. माझे आजोबा, त्यांच्याकडे 20 वर्षांना लागलेली जमीन होती आमची. मी एक दिवस गेलो, बापा म्हणला, हो 20 वर्ष झालं तुमच्या नावानं जमीन लागली, तुम्ही देतो म्हणतात, पण मरून गेल्यावर कशीची देणार? ते म्हणे मला द्यायची रे, पण माझे नातू मला आडवे येतात. एके दिवशी म्हातारं रात्रीचं 5:30 वाजता दिवस मावळता गाडीत बसलं, गेलं, माझ्यासोबत आलं आणि म्हाताऱ्याने रजिस्ट्री करून दिली. पोरं थोडे त्याला वाईट बोलले, पण तो म्हणला माझ्या ह्या नाताला मला तेच देऊन टाकायचं. आणि त्यानं ऐकले बसून आता माझ्याकडे बघा अजून दुसरे 2-3 मुद्दे आलेत. आता माझा काल एक चुलत भाऊ होता, त्यांच्याकडे वाद आहे. 1 एकर जमीन त्याच्या नावानं लागली, तो सोडायला तयार नाही आणि पुढचा घ्यायला तयार आहे. तो म्हणतोय माझी, ही म्हणतोय माझी, कोर्टात भांडण चालू आहे, 4 वर्ष झाले, पण ती आता मिटणार उद्या. मी गेलो का? ते म्हणले तू म्हणलास की मिटून टाकतो, जाऊ दे. मी त्याला एवढंच सांगितले, अरे उद्या झाला ना कोरोना, तुझं बी नाही आणि त्याचं बी नाही. म्हणून ह्या काळामध्ये मी तुम्हाला एवढाच निरोप सांगायला आलोय, माळ घाला म्हणणार नाही, नाही म्हणणार, वारी करा म्हणणार नाही, बंदच झाल्या. मी तुम्हाला एवढंच सांगेन या दाव्या, जर तुम्ही माझं प्रवचन ऐकल्यावर जर पुढं इथून गेल्यावर एवढं जरी काम केलं, बस फोनच करा, तुम्ही त्यांच्या घरी जाऊ नका, त्यांना तुम्ही बोलू नका, फक्त फोनवर एवढंच म्हणा. त्यांना तुमचा फोन गेल्यावर त्यांना 2-3 वेळेस काटला तरी चालेल, दुसऱ्याच्या फोनवरून करा, पण त्यांना म्हणा बस आता इथून पुढं आपलं एकमेकांना चांगलं राहायचं. हां, माझं 2 फूट बाजूला सोडतो, तुझं 2 फूट बाजूला सोड. तुमच्याकडे 5 लाख रुपये असतील, 2 लाख असतील, त्याला म्हणा मी 1 लाखच देईन, 90,000 देईन, पण बस मिटून टाकायचं आता झालं. आता याच्यापेक्षा पुढची कोणती संकट येणार आहे? म्हणून तुम्ही हे सांगण्यासाठी मी तुमच्याकडे आलो. सगळ्या सुनांना विनंती करतो, मी मागपासून मी नाही महाराज, मी कोणताच उपास धरत नाही. मी श्रावणातले सोमवार नाही धरले, गटरामोशा धरली होती. आपल्या लोकांनी हे सोमवार श्रावणामध्ये लोकांनी खाल्लं नाही, श्रावणाच्या अगोदर खाल्लं, श्रावण संपल्यावर खाल्लं, तर काय अतृप्त आत्मे.
मी तुम्हाला माझं उदाहरण देईन, माझंच. आषाढी एकादशी दिवशी मला जी टॉकीजवाल्याचा फोन आला, महाराज तुमचं कीर्तन आहे परळीला. की बीडला यायचे तर वडवणीला नाही आले, बीडला नाही आले, परळीला आले. आमचं नियोजन ठरलेलं आणि मला फोन केला, कीर्तन आहे. म्हणलं माणसं किती पुढं बसाय? ते म्हणले कुत्रं नाही, एकूण 3 टाळ करीन, एकूण 3 टाळ करीन, एक पकवाजे, एवढ्याला कीर्तन सांगायचे. आणि कीर्तन 4 करायचे. किती?
4.
4, एक नाही, बिगर माईकचे करायचे कीर्तन. पुढं कुणीच नाही, कसं सांगायचं कुणाला? पुढं कुणी नसताना मी म्हणायचं वाजवा टाळ्या. पण मला सकाळी फोन आला 10 वाजता सुरू होणार आहे. म्हणलं मी सकाळी आषाढी एकादशी आहे मला. आई ऐकला, ऐका बरं का, मी नास्तिक म्हणू नका मला. मला कीर्तनाला जायचंय सकाळी. मी विचारलं आईला फराळाचं काय आहे का? ते म्हणजे फराळाचं एवढ्या लवकर कोण करतंय? अशा बुधानं काय म्हणले भिजायला किती वेळ लागेल? म्हणलं मी इथं काय आता तयार. <laughs> ती म्हणजे तयार काही नाही, रात्रीची एक ज्वारीची भाकर आहे, शिळी खाती का? आईला म्हणलं शिळी एकादशी दिवशी आषाढीच्या कसं काय खाऊ? आमची आई सात्विक आहे, ती काय म्हणली, बघ <laughs> तुला 2 कीर्तन नाही 4 करायचे, बिगर खाण्याचं तुला करता येणार? सांगू तुम्हाला, दणकून दुधात एक भाकर चुरली, ती दणकून खाल्ली आणि कीर्तनाला जाऊन उभा राहिलो. दोन कीर्तन त्या भाकरीवर झाले आई. नंतर मग उपासाचं आलं, मधली सुट्टी झाली ना आम्हाला, मग ते फराळाचं आलं, बकरीच्या भाकरी आल्या, आम्ही सगळे बसलो जेवायला. ती 7 जण होते ना माझ्या शेजारी बसले, आता भाऊजी होते विचारा त्यांना, आणि ते सगळे माझ्या शेजारी बसून मला म्हणत होते उपासाचं तकलीफ असं होत असेल. मी म्हणलं तुम्हाला काय माहिती, सकाळची एक भाकर आहे ना. मी पुन्हा 2 कीर्तन केले, संध्याकाळचे 10 वाजले, 12 तास उभा होतो, त्याच्यातले तो 1 तास तास असेल, 2-2 तासाचे कीर्तन केले. उपासा दिवशी आषाढी एकादशी दिवशी ज्वारीची भाकर खाऊन कीर्तन केले. 15 लाख लोकांनी टीव्ही लावून ऐकले रोज. ते पुण्य मला मिळू नाही तर नाही मिळू, मी त्याच्यात मार्ग सांगितला, त्याचं फळ त्यांना मिळालं असेल. पण मी जर त्या दिवशी एकादश म्हणून तसाच गेलो असतो तर मी जगलो असतो का हो? बरं मग मी मेल्यावर काय करायचं कीर्तनाला? मग तुम्ही लय उपास तापास कुठं कुठं ना करीत बसतो. आता ही उद्या नवरात्र आली जवळ आली ना, आता हे घट बिट बसते ना तुम्ही, त्या दिवशी एक करा, उगाचच लक्ष्मीचे फोटो बसविण्यापेक्षा आपली सासू पणगावर बसायची 9 दिवस. म्हातारी हळद कुकू लावून रोज पुजायची आणि दसऱ्या दिवशी उचलायची. अरे खरी लक्ष्मी घरात आहे. हे मला तुम्ही मला मूर्ख म्हणू नका, माझं मत आहे, मी देव मानतो पण आईला. मी माझ्या सासूलाही देव मानायचो, आई म्हणायचो, अक्का म्हणायचो. मंडळीची आई काय ना आपली आई काय सारखीच ना, पण ती थोडी हलकट स्वभावाची निघाली म्हातारी.
असतात थोड्या वेळ बिचारा, पण ते आता बिचारी बरी आहे, पण तरी पण नाही. याचं उत्तर कळलं का? तुम्ही प्रयत्न करा. मी म्हणत असतो आता जरी त्यांचं आमचं काही जजमेंट असेल ना, काय चाललंय आज, बरं आहे का, मग ते सुनायला म्हणायचं म्हातारीचा स्वभाव कसा आहे, सगळे प्रसन्न करण्याचा प्रयत्न तुम्ही करावा अशी माझी इच्छा आहे. बाबांना तुम्ही श्रद्धांजली द्यायला आलात ना वायकर दादांना, तुमची श्रद्धांजली लागू पडेल, पण कोणती माहिती का? तुम्ही आता तिथे तिलांजली करणार आहे. तुम्ही जर इथून जाताना माझ्या प्रवचनातलं एवढंच न्यायचं, मी इथून पुढं कुणाचा द्वेष करणार नाही, बस. माझ्या पतीचं भांडण नाही, माझे पोरं माझ्याकडे, पती माझ्यासोबत राहत नाही, मी मायबापात राहते, त्याचा माझा संबंध नाही. अशी जी स्त्री असेल तिनं फोनच करायचा उद्यापासून, बस आपल्याला एकत्र राहायचं. जी मुलगी जी सून सासूला सांभाळत नसेल तिनं जाताना संकल्प करायचा, आत्या मी प्रवचन ऐकलंय, मरण जवळ आले, बास इथून तुम्ही माझ्याशी एकत्र राहा आणि मी तुम्हाला जीव घालते. भावाशी वाद असेल त्याने एकत्र यायचं, घरी गेल्या गेल्यास ठरवायचं, हे तुझं काय माझं काय, हे माझं बी नाही तुझं बी नाही, हे इथंच राहणार आहे, हे धर तुला आणि हे घे मला, आणि आता एकत्र राहायचं. कारण कधीतरी लोक दहाव्याला एकत्र येत नाहीत आपल्याकडे. आमच्याकडे कळसची घटना आहे, निमगावची घटना आहे, आमच्या परळीची घटना आहे कालची. लग्न आहे लॉकडाऊनमध्ये लग्न आहे आणि भावाला पाहुणे रावळे घरी घेऊन जायचे त्याच्या शेतातून, त्यानं कोपाटी टाकली, पाहुण्याला कसं जायचं त्याच्या शेतात, तो म्हणणार समजच नाही मला, पाहुण्याचा नाही कोणाचाच नाही. शेवटी त्यानं त्या पोलीस स्टेशनवाल्याला फोन करून सांगितलं, बघा दुष्टवृत्ती की कोरोनामध्ये एवढे लोक एकत्र आलेत लग्नाला, पोलीस आले, त्याच्या लग्नाचा खेळ केला. ह्याला इतकी वाईट वृत्ती काय गरज आहे करण्याची, सख्खी पुतणी आहे ना तुझी, मुलगी काय आणि पुतणी काय सारखंच आहे ना. म्हणून हे सांगण्यासाठी मी तुम्हाला आलो. आणि इथून पुढच्या कीर्तनामध्ये आम्ही तुम्हाला दुसरं काही सांगणारच नाही. नाही, देवाचं संतांचं सांगून बस झालं. आता तुम्ही देव व्हा. लोकांनी म्हटलं पाहिजे कोकणगाव मधला तो माणूस देव आहे. लोकांनी पाहिलं तुम्ही, शाळा चालू आहेत आता तरी ऑनलाईन शिक्षण देणारे शिक्षक आहेत. शाळा चालू नाही आहेत पण शिक्षकाची वृत्ती किती नाही का होईना, पण मोबाईल तरी तुम्हाला ज्ञान देतो मी. तुम्ही पहा, चौका चौकात पोलीस बसलेत, गाडीच्या जवळ यावं लागते, त्याचा नंबर लिहायचा, त्याचं सगळं लिहायचं, त्याला विचारायचं कुठं चाललास. आणि अशाच ह्याच्यामध्ये त्यांना कोरोना झालाय आणि दोन लेकराचा बाप मरून गेला. मग चिमुकलं पोरग आहे घरी, ड्युटीहून आलं का आंघोळ करावं लागते, पुन्हा ते अंगा खांद्यावर खेळायला येतं, त्याला ती कडावर घ्यायची भीती वाटते तरी ती घेत.
एवढ्या संकटावर जे लोक मात करतात ते तुमचे आमचेच मुलं आहेत ना. का करतात ते सज्जन काम? का करतात ते? जे आताही जाऊन कोर्टात बसतात, का बसतात? आताही डॉक्टर लोकांनी ड्युटी, आमचा मावस भाऊ आहे, त्याचे सासू सासरे आणि आई सांगत होती आग लागू दे त्या ड्युटीला, सोडून देऊन मुंबईहून माघारी. तो म्हणलाय मागं नाही यायचं, आता पुढंच जायचं, इकडं मेलो तरी चालत पण इकडं नाही यायचं, इकडं काय यायचं कशाला. याच्यापेक्षा माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही सगळ्यांनी ही वादविवाद बंद करताल, पुढं भविष्यात तुमच्याकडे ते राहणार नाही. ह्या प्रवचनातून एवढंच घ्या माझ्या आई, मरून जगून वाचलो तर पुन्हा कोकणगावला मी येईनच, हे पुढचं काही सांगता येत नाही कोणाला, पण भविष्यामध्ये तुमचंही माझ्या हातात नाही, माझ्याही हातात नाही. या कुटुंबामधले, यांच्या कुटुंबामधले त्यांचे सगळे मुलं, त्यांच्या मुली, कमलबाई त्यांची पत्नी, त्यांचे मुलं गणपत, शंकर आणि त्यांचे भाऊ आहेत, त्यांचे पुतणे, त्यांचा सगळा परिवार, या सगळ्यांनी एवढं मोठं धाडस करून आज हे सगळं केलं. हे गरजेचं नसतानाही केलंय. तुम्ही म्हणता गरजेचं नाही का? खरंच नाही. प्रवचन ही मेलेल्या माणसासाठी आहेत का? प्रवचन ही कोणासाठी आहेत माहिती आहे का? जे मरायचे राहिले त्यांच्यासाठी प्रवचन आहे. जे खरंच आता मरायचे राहिले त्यांच्यासाठी प्रवचन आहे. प्रवचन ही मरायचे राहिलेल्या माणसाला प्रबोधन करण्यासाठी असतंय. म्हणून झालं लगेच ओळखीतो. पवित्र तुळशीची गळ्यात माळ घालावी, निर्व्यसनी जगण्याचा प्रयत्न करावा, आयुष्य तुमचं प्रसन्न होईल. कुणाशी वाद असेल तर तो विवाद इथून पुढं भविष्यात मिटावा. आपलं जीवन प्रसन्न करण्याचा प्रयत्न करावा. आपण लोकांपासून एकमेकापासून दूर राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा अशी प्रार्थना करतो. सगळ्यांना विनंती करतो. तरी सगळ्यांनी उठावं, थोडं दूर उभा राहून पसायदान घेऊ आपण. आता विश्वास के देवी येणे वागिज्ञे तो सावे तो सोने मज द्यावे पसायदान हे. जी खळाची उंकटी सांडो तया सक्कविरती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांची दुरिताची तिमिर जावो विश्वसु धर्मसूर्य पावो जो जीवांची तो तिलाओ प्राणीदार वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठाची मांदियाळी अनवर्त भूमंडळी भेटतो तया होता चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रवे जे लांछन मार्तंड जेता पहिल ते सर्वाही सदा सज्जन सुदेवतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण भुवन तिन्ही लोकी भजीजो आदिपुरखी अखंडित आणि ग्रंथ पजीवी सुशी श्लोकी दृष्टादृष्ट विजय व्हावेगी. एत म्हणे श्री शेषराव होईल दान पसाओ. येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणेवरी ज्ञानदेव सुखिया. हरि ओम शांती शांती. झालंय का पण बेजार केलं तुम्हाला एवढ्या वेळ? झालं बरं.